योग निद्रेसाठी तयार व्हा. आरामात शवासनात यावे. हातांना शरीरापासून थोडे दूर व तळवे आकाशाच्या दिशेने असावेत. पायांमध्ये पुरेसे अंतर ठेवून हळुवार डोळे बंद करावे. पूर्ण शरीराला सैल सोडा. आता आपण योग निद्रेला सुरुवात करूयात. योग निद्रेत आपण आपले मन शरीराच्या वेगवेगळ्या भागांकडे घेऊन जाणार आहोत. दीर्घ श्वास घ्या. हळुवार तोंडाने सोडा. पुन्हा एक दीर्घ श्वास घ्या. हळुवारपणे तोंडाने सोडा. हळुवारपणे आपले मन उजव्या पंजाकडे आणा. हळुवार आपले मन उजव्या गुडघ्याकडे आणा. हळुवार आपले मन उजवी मांडी व नितंबाकडे आणा. दीर्घ श्वास घ्या. श्वास सोडत पूर्ण उजवा पाय सैल सोडा व विश्राम द्या. हळुवार आपले मन डाव्या पंजाकडे आणा. हळुवार आपले मन डाव्या गुडघ्याकडे आणा.
हळुवारपणे आपले मन डावी मांडी व नितंबाकडे आणा. दीर्घ श्वास घ्या. श्वास सोडत डाव्या पायाला पूर्ण सैल सोडा व विश्राम द्या. पुन्हा एक दीर्घ श्वास घ्या व श्वास सोडत दोन्ही पायांना पूर्णतः सैल सोडा. हळुवार आपले मन जनन इंद्रियांकडे आणा. हळुवारपणे आपले मन पोटाकडे आणा. हळुवारपणे आपले मन छाती व हृदयाकडे आणा. एक दीर्घ श्वास घ्या. हळुवार सोडा. हळुवारपणे आपले मन उजवा खांदा, उजवे कोपर, मनगट, उजव्या हाताची बोटे याकडे आणा. दीर्घ श्वास घ्या. श्वास सोडत पूर्ण उजवा हात सैल सोडा. हळुवारपणे आपले मन डावा खांदा, डावे कोपर व मनगट, डाव्या हाताची बोटे याकडे आणा. एक दीर्घ श्वास घ्या. श्वास सोडत पूर्ण डाव्या हाताला सैल सोडा.
हळुवारपणे आपले मन मानेकडे आणा आणि मानेला सैल सोडा. हळुवारपणे आपले मन चेहऱ्याकडे आणा. हनुवटी, ओठ, गाल, नाक, डोळे, कपाळ सैल सोडा. एक दीर्घ श्वास घ्या. श्वास सोडत पूर्ण चेहऱ्याला विश्राम द्या. हळुवारपणे आपले मन डोक्यावरती घेऊन जा. एक दीर्घ श्वास घ्या व श्वास सोडत पूर्ण शरीराला विश्राम द्या. आपले प्रयत्न सोडून पूर्णतः शरीराला विश्राम द्या.
एक दीर्घ श्वास घ्या. श्वास सोडत ओम शांती शांती शांती. हळुवारपणे शरीर व वातावरण प्रती सजग व्हा. आणि हळुवारपणे आपले डोळे उघडा.